भर पावसामध्ये या ठिकाणी आंदोलन बघू शकता आपण. महिला वर्ग जिद्दीला पेटताना श्रमजीवी संघटनेचे प्रत्येक कार्यकर्ता, मग पुरुष असेल स्त्री असेल, प्रत्येक श्रमजीवी संघटक या ठिकाणी मात्र रस्त्यावर उतरताना पाहायला मिळत आहे. Suraj star news नेटवर्कवर आम्ही या ठिकाणी आपला दाखवत आहोत. वाडा भिवंडी रोडवरील वाडा आणि भिवंडी रोडवरील प्रत्येक नाक्या नाक्यावर वाडा असेल, कुडूस असेल, आंबाडी असेल, अनगाव असेल, कवाड असेल, अशा प्रत्येक नाक्यावर नांदिटणे असेल, आंदोलनाची मात्र भूमिका पार पाडली जाते. नाव सांगा.
माझे नाव मिलिंद थुले, श्रमजीवी संघटना माजी तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याचा शेतकरी प्रमुख.
माझं नाव गुरुनाथ सांबरे, देवघर अध्य कमिटी अध्यक्ष.
माझं नाव दिलीप बाबा चौधरी, वाडा तालुका अध्यक्ष, शेतकरी घटक.
प्रकाश भोईर, वडवली, युवा प्रमुख माजी.
तर काय म्हणाल या ठिकाणी सकाळी किती वाजल्यापासून ते आता दुपारी दोन वाजलेले आंदोलन, काय म्हणाल?
या ठिकाणी आम्ही याच्यासाठी बसलेलो आहोत का आम्ही प सव्वीसच्या आजच्या आंदोलनाच्या प- पूर्वतयारी करण्यासाठी आम्ही पंधरा दिवसाआधी आम्ही शासनाला पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्राचा आम्ही उल्लेख केलेला होता का बाबा जोपर्यंत आमचं म्हणणं आहे तो म्हणणं जोपर्यंत मंत्रालयात मांडित नाही आणि मंत्रालयातून या ठे राहिलेले जे ठेकेदार आहेत या ठेकेदार ब्लॅक लिस्टला टाकून ज्या संबंधित अधिकारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या आंदोलन आम्ही आज थांबवला जाणार नाही हे आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
ठेकेदारांमुळे आंदोलनाची वेळ आली का?
हा, ठेकेदारामुळेच आली. कोणत्याही प्रकारचा निधी खर्च न करता म्हणजे तीस टक्के जो अमाऊंट जो दोनशे करोडमधला ती तीस टक्के जो अमाऊंट काढून घेतला, कुठेही खर्च न करता तो काढला गेलाय, तो कोणत्या बेसवर काढला, कोणाच्या आशीर्वादाने काढला याचा आम्हाला जाब विचारायचा आहे.
आपल्या समिती त्या ठिकाणी जोडली, आपलं नाव सांगा.
माझं नाव गुरुनाथ सांबरे, देवघर कमिटी अध्यक्ष. आताच प्रमोद भाऊ पवार आमच्या संघटनेचे प्रवक्ता यांनी सर्व ठेकेदारांचे नावं घेतले, म्हणजे ते ठाकरे असतील, सांबरे असतील, त्याच्यानंतर गंधे असतील, यांनी रस्त्याच्या नावाने भरमसाठ लूट केलेली आहे. जनतेचा पैसा त्यांनी पूर्ण पैसे काढून घेतलेले आहेत. माझ्याकडे खड्डे सर्व तसेच राहिले, पैसे त्यांच्या खिशामध्ये गेले. त्यामुळे रस्त्याकडे लक्ष द्यायला स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांना अजिबात वेळ नाही आहे. आणि ते विधानसभेत जेव्हा जातात, विधानसभेत असो लोकसभेत असो, जेव्हा जिथे जाऊन तिथे फक्त खुर्च्या सांभाळण्याचंच काम करतात का, असे आमच्या मनातच शंका आहे. मी मागच्याच वर्षी बारामती इकडे शरद पवार यांच्या गावाला गेलो, पुण्यापासून बारामतीपर्यंत गाडीने प्रवास केला, एकही खड्डा दिसला नाही. मग तिकडे आपले आमदार आणि खासदार इकडले करतात काय, हा प्रत्येक मनात प्रत्येकाच्या लोकांच्या मनामध्ये राहिलेला एक प्रश्न आहे.
सगळ्यांना वाट सगळ्यांना
पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांबद्दल तुमचं मत काय?
अरे घ्या प्रत्येकाला येते
पीडब्ल्यू डी अधिकारी हे गेले असं सांगण्याचं एक पंधरा ते वीस वर्ष एकच पीडब्ल्यू डी अधिकारी आपल्याकडे काम करतात. त्यांची त्वरित आमच्या संघटनेमार्फत त्यांची वीस वर्ष जवळजवळ वीस वर्ष ते इथेच आहेत.
वीस वर्षे.
आमच्या संघटनेच्या मार्फत अशी मागणी राहील की त्यांची त्वरित इथून उचलबांगडी करून बाहेर गावी पाठवावे.
मग तुमचं हे श्रमजीवी संघटनेचं बेमुदत आंदोलन हे मात्र कुठपर्यंत साधारणतः राहील? आज मात्र सातत्याने सुरू राहील आणि पुढे सुद्धा राहील का?
जोपर्यंत संबंधित ठेकेदार हा ब्लॅकलिस्टला आणि जो अभियंता आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, ज्या लोकांच्या पैशाचा अपहार केलेला आहे त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचा हे आंदोलन चालूच राहील.